तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
हिंदू धर्मशास्त्रानुसार हे रुईचे झाड भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. सोबतच या झाडात भगवान श्री गणेश वास करतात अशीही मान्यता आहे. या रुईच्या झाडाचे मुख्यतः दोन प्रकार असतात, श्याम रुई आणि श्वेत रुई. श्याम रुईची फुले थोडीशी निळसर असतात. श्वेत रुई म्हणजे पांढऱ्या रंगाची फुले येतात आणि तांत्रिक क्रियांमध्ये श्याम आणि श्वेत यांपैकी श्वेत रुईचा वापर हा जास्त केला जातो. गरिबी दूर करण्यासाठी आपल्याला श्वेत मंदार म्हणजेच या पांढऱ्या रुईच्या फुलांचा वापर करायचा आहे. असं एक श्वेत म्हणजे पांढऱ्या रुईचे झाड बघायचं आहे. यासाठी जे खूप जुनं असेल, कमीत कमी 11 ते 12 वर्ष अशा झाडाचे खोड फांद्या असतात आणि अशी मान्यता आहे की 11 वर्षांनंतर या श्वेत रुईच्या मुळामध्ये भगवान श्री गणेशांचा वास असतो. गणेशाची प्रतिमा आपोआप त्या ठिकाणी निर्मित होते. जर रविवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र जेव्हा येईल अशा शुभप्रसंगी एक दिवस आधी आपण या झाडाजवळ जायचं आहे. मनोभावे हात जोडायचे आहेत, प्रार्थना करायची आहे. त्या ठिकाणी जाताना आपल्या घरातील तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. सोबत हळदी कुंकू, अक्षता या पूजेच्या वस्तू घेऊन जा. थोडं पाणी त्या ठिकाणी अर्पण करा. हळदी कुंकू वाहा, त्या अक्षता अर्पण करा. फुले वाहायची आहेत आणि मनोभावे हात जोडून प्रार्थना करा की हे मंदार वृक्ष आम्ही आपल्याला आमच्या घरी आमच्या वास्तूमध्ये घेऊन जात आहोत. आमच्या जीवनात आपण प्रवेश करावा आणि आमच्या घरात जी काही दरिद्रता आहे, गरिबी आहे, ती दूर करण्यासाठी आम्हाला सहाय्य करावे. आपल्या कृपेने आमच्या घरी लक्ष्मीचा वास राहावा. यानंतर पुन्हा एकदा मनोभावे नमस्कार करावा. आपल्या घरी रुईचे फूल घेऊन आल्यानंतर घरात गंगाजल असेल तर त्या गंगाजलाने व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. गंगाजल नसेल तर अगदी साध्या पाण्याने जरी स्वच्छ केला तरीही चालेल. आपण त्या लाल रंगाच्या कपड्यात व्यवस्थित गुंडाळा. गुंडाळण्यापूर्वी त्याला धूपदीप दाखवा. एक दिवा प्रज्वलित करा. 2 अगरबत्ती लावा किंवा धूप लावा. मनोभावे प्रार्थना करा की आपण आमच्या घरात प्रवेश केला आहे. आपल्या कृपेने आमचं घर धनधान्याने परिपूर्ण व्हावं. लाल रंगाच्या कपड्यात गुंडाळून आपण आपल्या तिजोरीत ठेवू शकता. तिजोरीमध्ये ठेवण्याऐवजी आपण ताबीजमध्ये ते ठेवून हा ताबीज आपल्या उजव्या दंडावरती धारण करावा. महिला किंवा पुरुष जे कोणी असतील त्यांनी उजव्या दंडावरती धारण करावा. असा हा प्रभावशाली करोडपती बनवणारा उपाय नक्कीच खूप लाभदायी आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील व तुम्ही कधीच गरीब होणार नाही.